नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी उडदचे आवक आलेली फक्त 1 क्विंटल. जास्तीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल. बघा, बीड या ठिकाणी आवक आलेली 158 क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6240 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड उडद. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 4300 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8277 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल जात आहे काळा उडद. बघा, तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल.